हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण काहीतरी छान अगदी तोंडाला चव आणणारा पदार्थ पाहणार आहोत आणि त्यासाठी बघा इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. सगळ्यात आधी हे छोटे वाटीभर शेंगदाणे आहेत, हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचा कूट खूप जास्त बारीक करायचा नाही आहे बघा, थोडा दाणेदार असाच हा कूट ठेवायचा आहे आपल्याला. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही जास्त बारीक केलात तरीसुद्धा चालेल. आणि हा आपल्याला संपूर्ण कूट लागणार आहे नंतर भाजीसाठी. आता इथे बघा मी शेंगदाण्याचा कूट काढून घेतला आहे. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, ह्या जरा तिखट आहेत जास्त, त्यामुळे मग मी इथे पाच मिरच्या घेतल्यात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर आपल्याला लसूण पाकळ्यासुद्धा घ्यायच्या, ते लसूण थोडा जास्त घाला म्हणजे मग भाजीला छान अशी चव येते. हे सुद्धा आपल्याला मिक्सरला छान बारीक फिरवून घ्यायचे. आता ही भाजी बऱ्याच जणांना माहीत असेल, बहुतेक तरी सगळ्यांनाच माहीत असेल ही कोणती भाजी आहे. तर ही हरभऱ्याची भाजी आहे बघा आणि अगदी गावरान आहे, म्हणजे गावावरूनच आणलेली आहे त्यामुळे गावरानच आहे. खूप छान लागते ही भाजी खरंच आणि ही योग्य पद्धतीने जर केली ना तर ती खायला जास्त छान लागते. भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, अगदी कशासोबतही खा. आता ही भाजी आहे ना मी आधी अशी झटकून घेतलेली आहे, जशी आत्ता मी करते ना त्या पद्धतीने आधी झटकून घेतली संपूर्ण भाजी, कारण की त्यावर आळही असू शकते त्यामुळे. आणि त्यानंतरनं स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे दोन ते तीन पाण्याने. आता ती भाजी आपल्याला काही चिरायची वगैरे नाही आहे, ती खुडलेली असते. कढई ठेवायची आहे, कढईमध्ये तेल टाकायचं आहे. इथे मी दीड चमचा तेल तेल टाकलेलं आहे बघा, खूप जास्त तेलाची गरज नाही आहे या भाजीला, दीड चमचा तेल भरपूर आहे. आणि मी जास्त क्वांटिटीत करते भाजी म्हणून दीड चमचा घातले, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कमीसुद्धा घालू शकता. आता मिरची आणि लसूण आपण वाटून घेतले होते ना ते यामध्ये घालून घ्यायचे आणि मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असं परतवून घ्यायचे बघा. मिरची अशी कच्चेपणा जाईपर्यंत छान परतली की ती बाधतसुद्धा नाही, बघू शकता तुम्ही. मस्त परतून घेतलंय मी जवळपास अर्धा मिनटं. त्यानंतरनं ही जी धु धुवून घेतलेली भाजी होती आपली ती घालून घ्यायची आपल्याला. ही हरभऱ्याची भाजी आहे, पुन्हा एकदा सांगते जर कोणाला माहीत नसेल तर. तर आता ही भाजी घालून घ्यायची. ही शिजल्यानंतर थोडी कमी होते, जशी मेथीची भाजी खूप कमी होते ना तशी नाही होत, थोडीशीच कमी होते ही, खूप जास्त कमी नाही होत. तर आता बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये एक पेलाभर पाणी घेतलं आहे आणि ते सुद्धा घातलं आहे मी यामध्ये, कारण की भाजी शिजायला पाणी लागणार आहे. ही भाजी थोडी निबार आहे, जर कवळी कवळी भाजी असेल ना खूप तर अजिबात पाणी नाही घातलं तरीसुद्धा चालेल, मग ती वाफेवर सुद्धा शिजते अशीच. आता हे हळू हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आपल्याला आणि गॅसची फ्लेम ह्या टायमाला मोठी ठेवायची, म्हणजे मग भाजी लवकर अशी थोडी कमी होते बघा, आत्ता जशी झाली ना तशी. त्यानंतरनं चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आपल्याला.
ही भाजी खूप जास्त कमी होणार नाही आहे, तर त्या हिशोबानेच तुम्हाला मीठ घालायचं आहे आणि पाणी आहे त्यामुळे ती व्यवस्थित शिजलीसुद्धा जाईल. भाजीचा हिरवेपणा टिकून राहावा म्हणून झाकण अजिबातच ठेवायचं नाही. जर आपण झाकण ठेवलं तर भाजी पिवळसर पडणार. तर बघू शकता तुम्ही आपली भाजी बऱ्यापैकी झालेली आहे. एक सत्तर टक्के भाजी शिजल्यानंतरनं यामध्ये कूट घालायचं आहे आपल्याला दाण्याचा. दाण्याचा कूट आधीच घालू नका, नाहीतर मग पाणी संपूर्ण आटून जाणार आणि मग भाजी लवकर शिजणारसुद्धा नाही आणि मग ती करपट किंवा वेगळीच लागणार अशी वातडसारखी. त्यामुळे पाण्यामध्येच थोडी आधी ही भाजी शिजू द्या. आता ही पुन्हा सांगते मी, आपली जी भाजी होती ती थोडी निबार आहे त्यामुळे मी पाणी घातलं आहे. जर निबार नसेल भाजी अजिबात तर पाणी नाही घातलं तरी चालेल, फक्त वाफेवरती म्हटलं तरी ती आरामात शिजली जाते. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर ना एक दोन मिनटं मी पुन्हा हिला होऊन दिलेली आहे आणि बघू शकता तुम्ही मस्त अशी भाजी झालेली आहे आपली. तुम्हाला माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा सांगा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much.